आपल्या वस्तू, पैसे, पाकिट, मोबाईल कृपया सुरक्षित ठेवा.
नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, युट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत.
चला तर मग भेट देऊया तुमच्या आमची सर्वांची आनंद यात्रा.
मित्रांनो, भीमथडी जत्रेमधला हा फूड काउंटर जो आहे, हा फूड काउंटर आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी या भीमथडी जत्रेमधला हा संपूर्ण पदार्थ व्हेज नॉनव्हेज सर्व काही या ठिकाणी आपल्याला अवेलेबल आहे.
नाव
काय काय मिळतोय, कशा कशा पद्धतीने आहेत, काय काय आहे ते आपण बघणार आहोत. पण सुरुवातीला एक चक्कर मारा, वर्ण व्ह्यू बघूयात की गर्दी किती आहे आज या ठिकाणी आणि कुठं काय काय मिळणार आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. स्पेशल आयटम सुद्धा त्यामध्ये बघणार आहोत. फक्त ही एकदा गर्दी बघूयात. Veg section, non veg section या सर्व सेक्शन मध्ये आपण आज गर्दी बघत आहोत. अगदी खरोखर जत्रेचं स्वरूप जे आहे ते या ठिकाणी आहे. हे जे हिरवे बॅनर्स आहेत हे सगळं व्हेज सेक्शन आहे आणि लाल बॅनर जे आहेत हे नॉनव्हेज सेक्शन आहे. आज आपण सगळं व्हेज सेक्शन बघूयात काय काय आहे आपल्या व्हेज सेक्शन मध्ये. हा जो आहे हा पहिलाच काउंटर आहे. या ठिकाणी आपल्याला थालीपीठ जे मिळणार आहे हे एक पनीरचं थालीपीठ तयार होत आहे आणि हे 100 रुपयाला पनीरचं थालीपीठ आहे. ज्वारीचं पीठ अशा पद्धतीने हे थालीपीठ जे आहे ते तयार होतंय, जे पनीरनी तयार झालेलं आहे.
घ्या तुम्ही.
मला पाण्याची बाटली द्या असतो.
आम्हाला बी पाठवा, क्लिप पाठवा.
आणि आता हे थालीपीठ जे आहे आपलं तयार होत आहे कशा पद्धतीने आणि याची टेस्ट जी आहे आता बघणार. ह्याचं थालीपीठ बरोबर तुम्ही काय काय देता?
दही आणि शेंगदाण्याची चटणी.
शेंगदाणे चटणी आणि दही आपल्याला या थालीपीठ बरोबर मिळणार आहे.
आणि हिरव्या मिरचीचा ठेचा.
हिरवा मिरचीचा ठेचा त्याच्याबरोबर आहे.
98 आहे, नीट आहे, चालू. एकच मिनिट थांबा आता.
युट्यूब हे आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे.
ते ऑर्डरवाला आपलं गेले ना.
हा, या बरोबर दही आहे, चटणी आहे, हा ठेचा शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीचा त्याच ठेचा आहे. गरमागरम थालीपीठ, त्याबरोबर दही. आपण बसून घेऊयात. पनीरचं थालीपीठ, दही, शेंगदाणा आणि मिरची. वा, मित्रांनो, हा दुसरा नंबर स्टॉल आहे रेणुका माता महिला बचत गट. या ठिकाणी मासवडी जेवण म्हणजे मासवड्या आहे, त्याचप्रमाणे त्याच्याबरोबर रस्सा आहे, भाकरी पण आहे त्याच्याबरोबर. अशी ही थाळी जी आहे या ठिकाणी आपण बघतो तयार होते मासवडी थाळी. ही केवढ्याला आहे? 200 रुपयाला ही थाळी आहे. आमटी, मासवडी आणि भाकरी अशा पद्धती. इंद्रायणी तांदूळ भात सुद्धा त्याच्याबरोबर येतो 200 रुपयामध्ये. ओके, हा आहे इंद्रायणी राईस, गरमागरम रस्सा, त्याबरोबर कोशिंबीर, लोणचं, कांदा आणि लिंबू. मासवडी आमटी आपण यांचा टेस्ट घेत आहोत. मित्रांनो, हा स्टॉल नंबर 2 जो शाकाहारी स्टॉलमध्ये आतमध्ये जर ज्यावेळेस फूड काउंटर सुरू होत आहे त्याचा 2 नंबरचा स्टॉल जो आहे हा मासवडीचा आहे. 200 रुपयाला पूर्ण थाळी, त्यामध्ये भाकरी आणि राईस दोन्ही आहे. आमटी आणि मासवडी मजा आली. आमटी गरमागरम आहे, मासवड्या तिथं तयार होत आहेत, गरमागरम भाकरी आतमध्ये तयार होते. वा, मासवडी खायची आनंद लुटायचा असेल तर या ठिकाणी नक्की या. मित्रांनो, हा एक खरवसचा स्टॉल आहे, स्टॉल नंबर 3. यामध्ये गुळाचा खरवस आणि साखरेचा खरवस असे दोन्ही आहेत. आपण बघूया त्यांची टेस्ट कशी आहे. हा गुळाचा आहे.
गुळाचा.
बरं, हा कसा आहे?
हा 70 रुपयाला डिश येते.
डिश, एका डिश मध्ये किती येतं?
याच्यामध्ये 100 ग्रॅम आहे.
ओके. आणि हा साखरेचा आहे.
हा आहे, हा साखरेचा आहे. हे असं पूर्ण निघतं आणि ह्याचं हे जाळी पडली ना तर ते ओरिजिनल असतं.
ओके, म्हणजे बाकीचे जे खरवस येतात ते नाही पडत.
त्याला जाळी पडत नाही.
आणि हा सुद्धा, याची किंमत किती?
हे 70 रुपयाला एक प्लेट येते. याच्यामध्ये 100 ग्रॅम.
कोणतीही घ्या. ओके मित्रांनो, हा खरवस आहे जे आपण
आंबा खरवस.
घेऊ शकतो आणि प्युअर आहे, नक्की घ्या. स्वीट डिश सगळं फिरून झाल्यानंतर नक्की खावा.
साखरेचा आणि गुळाचा असे दोन फ्लेवर आहेत. 70 रुपयाला डिश. हे घ्या. कुठला खरवस आहे?
हंबा खरवस म्हणजे जसं आपण लहान मुलांना शिकवतो की ही गाय आहे किंवा काय आहे, जेव्हा मुलांना कळत नसतं त्यावेळेला आपण गाईला म्हशीला हंबा म्हणून शिकवलं जातं.
म्हणजे काय बा हा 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 अच्छा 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 अच्छा, गाईचं खरवसच्या ऐवजी हंबा खरवस.
तर पूर्वीचे हा हंबा खरवस असं नाव दिलेलं आहे.
ओके मित्रांनो, हंबा त्यातलं हे खरवस. ओके चला. आनंदी पुष्प महिला गृह उद्योग यांच्यातर्फे गावरान तुपातली खमंग जिलेबी जी आहे ही तयार होतीये आणि त्याच्याबरोबर त्याचबरोबर दुसरा आयटम आहे लापसी. हे दोन पदार्थ स्वीट डिश म्हणून जर आपल्याला खायचे असेल, सगळं जेवण झाल्यानंतर स्वीट घ्यायचं असेल तर नक्की या ठिकाणी या. ही गरम गरम जिलेबी जी आहे ही तयार होत आहे. जेवण झाल्यानंतर स्वीट डिश म्हणून खायला नक्की या. जिजामाता महिला बचत गट आज स्टॉल नंबर 8 या ठिकाणी तुम्हाला भजी आहेत, त्याचप्रमाणे थालीपीठ आहे. वेगवेगळे पदार्थ आपण टेस्ट करू शकणार आहात या भीमथडी जत्रेमध्ये. पुरणपोळी सुद्धा या ठिकाणी आहे, तूप टाकून तयार केलेली पुरणपोळी या ठिकाणी थालीपीठ तयार होत आहे. गरमागरम थालीपीठ ऑर्डर करा आणि मस्त घ्या. पुरणपोळी जी आहे ती 50 रुपयाला आहे. थालीपीठ जे आहे 100 रुपयाला आहे. कांदा भजी 50 रुपये, मूग भजी 50 रुपये, वाटाणे मसाले भात 50 रुपये आणि साजूक तुपातील पुरणपोळी आणि पुरण ह्या 50 रुपयाला आपण या ठिकाणी घेऊ शकणार आहात. व्हेज थाळी जी आहे ही 180 रुपयाला व्हेज थाळी आहे. त्या व्हेज थाळीमध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे?
भरलं वांग, भात, वरण, भाकरी आणि चपाती आणि ठेचा.
Stall number 9. मित्रांनो या ठिकाणी गरमागरम मांडे तयार होत आहेत. मांडे तयार करण्याची संपूर्ण प्रक्रिया या ठिकाणी चालू आहे. हे पीठ तयार केलं जातं. पीठ तयार केल्यानंतर असे त्याचे गोळे तयार केले जातात. या ठिकाणी बघा मांडे लाटण्याचं काम सुरू आहे. चार चार शेगड्या लागलेल्या आहेत. हे खापराचं भांडं जे असतं त्या खापराच्या भांड्यावर हे संपूर्ण तयार केलं जातं. त्या पिठामध्ये जो आपण पुरण जो आहे तो पुरण बघा भरला जातोय.
आणि आता पुरण भरून झाल्यानंतर आता या ठिकाणी आपण बघतोय हे मोठ्या साईज मधली पुरणपोळी जी आहे ही तयार होते, ज्याला मांडे म्हणतात.
किती कोण आहे इथे, म्हणजे कोणाला म्हणायचं?
आतमध्ये स्टॉलवरच आहे.
तुम्ही बघा इथं जा 10 नंबरच्या स्टॉलमध्ये.
आता ही मांडे जी आहे ही तयार होतीये, साईज त्याची वाढवली जाते. आणि आता हे खापराचं जे मडकं आहे त्याच्यावर हे ठेवलं जाणार आहे. वाव, अशा पद्धतीने ही आपण बघतोय कशा पद्धतीने तयार झालेली आहे. हा मांडे स्टॉल या ठिकाणी तुम्ही येऊन घेऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणी स्टॉल नंबर 12 जो आहे हा सद्गुरू महिला बचत गटाचा आहे. त्या ठिकाणी उकडीचे मोदक आपल्याला मिळतात आणि हे मोदक कसे तयार होतात हे संपूर्ण आपल्या समोर तयार केले जातात. स्टीमर तिकडे आहे आणि खरेदी करायचे असेल तर स्टॉल नंबर 12 वर जावा. कशा पद्धतीने उकडीचे गरमागरम मोदक आपल्याला मिळणार आहे स्टॉल नंबर 12. बघूया त्यांची प्रोसेस कशी आहे ती.
पाती दे पटपट. अरे राहू दे, उचला किती.
स्टीमर उघडणार आहे का? चला मित्रांनो, गरमागरम मोदक खाण्यासाठी हे जे स्टीमर आहे थोडीशी वाट बघावी लागते. आपण ते मोदक कसे तयार होतात हे स्टीमर चालू आहे आणि सगळेजण असे त्या वाट बघतात त्या मोदकांची, कधी गरमागरम बाहेर येतं आणि कधी आपल्याला मोदक आवडत असतील तर स्टॉल नंबर 12 भीमथडी जत्रेमधला स्टॉल नंबर 12 मोदक खायला नक्की या.
सद्गुरू किती
चतुर्थीची वाट बघू नका. आता आपल्याला 25 तारखेपर्यंत हे मोदक तूप टाकून मिळणार. तूप देणार आहे ना?
साजूक साजूक तूप द्या,
साजूक तूप टाकून देणार आहे, तर नक्की या. केवढ्याला आहे मोदक?
30 रुपये फक्त.
30 रुपयाला. ओके,
साजूक तूप टाकून 30 रुपये फक्त.
त्यांना सांगायचंय.
हे गरमागरम मोदक तयार झालेले आहेत. वाव, 30 रुपयाला गरमागरम उकडीचे मोदक साजूक तुपा सहित.
मित्रांनो, स्टॉल नंबर जो 15 आहे या ठिकाणी तुम्हाला लस्सी आणि आईस्क्रीम, सॉफ्ट आईस्क्रीम दोन्ही मिळणार आहे. लस्सी आहे 30 रुपयाला. हा, फ्लेवर मिल्क आहे. फ्लेवर मिल्क मध्ये काय काय आहे? कोणते कोणते फ्लेवर?
व्हॅनिला, मँगो आणि स्ट्रॉबेरी.
व्हॅनिला, मँगो आणि स्ट्रॉबेरी आहे. केवढ्याला ते? 20 रुपयाला एक. ओके, पण हे पॅक फूड आहे. आणि लस्सी तुमची प्रोडक्ट आहे का कोणाची आहे लस्सी तुमची? मित्रांनो, ही लस्सी, वाव, अशी ही लस्सी. हे नेहमी तुम्हाला म्हणतात तुमचं लक्ष आहे कुठं, लस्सी आहे इथे. काल आपल्याला ह्या भेटल्या होत्या. हे अरे अरे खरंच छान आहे. स्वीट लस्सी एक नंबर आहे. 30 रुपयाला ग्लास, नक्की टेस्ट करा. भीमथडी जत्रेमध्ये हा खाण्याचा जो आनंद आहे हा आनंद लुटत आहेत.
आपल्याला हे करायचं होतं, ब्लॉग करायचा होता, होईल का? हा, 17 नंबर, मलाई काॅफी.
मित्रांनो, हा एक स्टॉल आहे, स्टॉल नंबर 17, ज्या ठिकाणी चहा आहे, कॉफी आहे आणि सगळ्यात वेगळं वैशिष्ट्य म्हणजे मलाई कॉफी या ठिकाणी आहे. या ठिकाणी मलाई कॉफी जी आहे ही तयार होत आहे, तयार झालेली कॉफी आहे. 40 रुपयाला ग्लास अशा पद्धतीची ही मलाई कॉफी आहे. एक वेगळा प्रकार आपण या ठिकाणी टेस्ट करणार आहोत. कोल्ड कॉफी तर आहेच, कोल्ड कॉफी 80 रुपयाला आहे आणि मलाई कॉफी जी आहे ही 40 रुपयाला आहे. मित्रांनो, ही मलाई कॉफी आपण पहिल्यांदा टेस्ट करतो. काय प्रकार आहे हा आपण नक्की टेस्ट करणार आहोत, कशा पद्धतीचे आहे. याच्यामध्ये काय वापरता तुम्ही? म्हणजे मलाई कॉफी म्हणजे नक्की काय? साय
आपण त्यामध्ये A2 गाईचं दूध वापरतो. ते दूध आपण एक विशिष्ट टेम्परेचरला आपण ते उकळून घेतो. त्यातमध्ये आमचे जे मसाले असतात कॉफीबरोबरचे ते ॲड करतो. त्यामुळे त्याला एक थोडासा थिकनेस, एक वेगळी चव येते, जी आपल्या रेग्युलर कॉफीपेक्षा थोडी डिफरंट आहे.
नेहमीच्या पेक्षा ही वेगळी, म्हणजे आपण दूध त्याच्यामध्ये कॉफी मिक्स करतो आणि ते देतो, पण हे थोडंसं आटवून त्यामध्ये त्यांचे मसाले कॉफी बरोबर ॲड करतात आणि ही कॉफी घेतात.
मित्रांनो, हा बारामती स्पेशलचा आणखीन एक स्टॉल या ठिकाणी आहे. सुनंदाताई महिला बचत गट या ठिकाणी यांच्याकडे थापी वडी, थापी थाळी, आळू वडी थाळी, कोथिंबीर वडी आणि थापी वडी असे वेगवेगळे डिश आहेत. ही आहे थाळी तयार होते, गरमागरम भाकरी याबरोबर देण्यात येणार आहे. हे आहे थापी वडी. ही थापी वडी थाळी केवढ्याला आहे? 180 रुपयाला ही थापी वडीची थाळी आहे. त्याच्याबरोबर भाकरी, वडी आणि रस्सा अशा पद्धतीने आपण मिळणारे गरमागरम आळूवडी या ठिकाणी तळली जाते.
थापी वडीचं का?
आणि या ठिकाणी आपण बघतोय थापी वडी जी आहे ही तयार होत आहे.
भाकरी लागा. किती?
वडी एक वेगळा फ्लेवर या ठिकाणी आपण टेस्ट करत आहोत.
आणि साहेबांची इथली पवार
नाव दिलेलंच आहे,
हे वडिलांचे.
बारामतीची स्पेशल थापी वडी.
Good job, good job girl.
काय काय?
81. ह्या चार गोष्टी आहेत: भाकरी, वांग, ठेचा, चटणी आणि शेंगदाणा चटणी आणि दही आणि ऑल्सो धपाटा विथ सगळ्या चटण्या आणि दही.
बर
आणि आपल्याकडे खपली गहूची खीर आहे आणि शेंगदाणा पोळी आहे.
बर. आता ही टेस्ट जे ठेवलेले हे काय आहे?
हे भाकरी आणि मिठाचं वांग.
मिठाचे.
मिठाचं वांग.
ओके
शाकाहारी थाळीमध्ये काय आहे? सब व्हेजिटेरियन आहे. शेंगदाण्याची थाली में क्या आता है?
ओके. रेग्युलर भाकरी आणि
थाली में
ज्वारीची भाकरी आणि मिठाचं वांग.
ओके.
ज्वारीची भाकरी, मिठाचं आणि विथ that you'll get चटणी, ठेचा, दही, सगळं काही.
मी शोभा काशीनाथ गायकवाड. माझं गाव बादोले बुद्रुक, अक्कलकोट तालुका, जिल्हा सोलापूर. आणि हा स्टॉल माझा आहे आणि हे सगळे इन्ग्रेडियंट्स जे आहेत माझ्या स्वतःच्या शेतातले आहेत.
काय तुमचं?
शोभा गायकवाड.
ओके. आणि काय तुमचं म्हणलात?
हां, अक्कलकोट तालुक्यातलं आहे आमचं गाव.
ओके
शेती आहे माझी तिथे आणि हे सगळे इन्ग्रेडियंट्स जे आहेत माझ्या स्वतःच्या शेतातले आहेत.
ओके. आणि हे गव्हापासून तयार केलेलं खपली
खपली गहूची खीर.
खपली गव्हाची खीर, खपली गहू.
गव्हाची खीर.
आणि प्युअर तूप देतोय त्याच्यावर घालून, खीर आणि शेंगदाण्याच्या पोळीवर घरचं तूप. हां,
ही संपूर्ण थाळी आहे. ही कुठली थाळी आहे?
ही मीठ वांग, भाकरी, दही, चटणी आणि ठेचा. हां,
ओके, या अशा पद्धतीची. आणि ही थाळी केवढ्याला आहे?
ही थाळी कितीला आहे रे? थाळी.
मित्रांनो, हे आपले सबस्क्रायबर जे khadad bandya चॅनलचे आहेत आणि भीमथडी जत्रेमध्ये आज आपली भेट झाली. आपलं नाव सर?
निनाद.
निनाद. मॅडम आपलं?
गौरी.
हे दोघंही आपले चॅनल बघतात. आज काय घेतलंय तुम्ही?
रगडा पापड.
रगडा पापड, स्टॉल नंबर 71. रगडा पापड टेस्ट करायला या. धन्यवाद. चॅनल बघत राहा, हॉटेलला जात राहा, तिथली टेस्ट नक्की घेत राहा. Thank you. पापड जे आहे या ठिकाणी तयार होतोय. पापडावर रगडा टाकलाय, आता हा मसाला त्याच्यावर वापरला जातोय. कांदा, टोमॅटो, हे काय आहे?
स्वीट पापडी,
स्वीट पापडी, ओके.
मसाला शेंगदाणे,
मसाला शेंगदाणे,
शेव,
शेव,
चिंचेचं गोड पाणी,
चिंचेचं गोड पाणी, पुन्हा शेव. असं हे 100 रुपयाला
मसाला रगडा पापड फक्त आपल्या पुण्यासाठी.
मसाला रगडा पापड. या
ठीक आहे मॅडम, बैठ इकडे बघा.
मित्रांनो, या ठिकाणी गावरान बंधूचे हे हुरडा स्टॉल या ठिकाणी आहे, स्टॉल नंबर 59.
59.
आणि या ठिकाणी हुरडा मिळतोय आपल्याला.
हा कच्चा आहे.
हा कच्चा हुरडा आहे, आतमध्ये हुरडा भाजण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी हुरडा तयार केला जातोय. गरमागरम. गावाकडे जायची गरज नाही आपल्याला, भीमथडी जत्रेमध्येच हा गावरान मेवा हुरडा या ठिकाणी मिळणार आहे. त्याबरोबर असते शेंगदाणा चटणी,
छान.
शेंगदाणा चटणी, गूळ, हे 2-3 वस्तू आपण त्या हुरड्याबरोबर आपण खाऊ शकता.
भेळ आहे 90 रुपये, 80 रुपयांना.
कशी रेट कशी आहेत आपल्याकडं?
ही थाळी 120. ही हुरडा प्लेट आहे आमच्याकडे. हुरडा भाजून तो आम्ही 70 रुपयांना देतो. हुरडा भेळ आहे ती 80 रुपयांना देतो. ही हुरडा थाळी आहे, याच्यात सगळं येतं आपल्या गावाकडचं, 120 रुपयांना देतो. त्यानंतर 130ला पाव आणि 250ला अर्धा किलो घरी घेऊन जायला.
ओके. आपण यांचा तुमच्या होम डिलिव्हरी आहे का?
हो, आम्ही पूर्ण पुण्यात होम डिलिव्हरी करतो. आमचा नंबर आहे 9552456090. या नंबरवर व्हॉट्सअप करून, कॉल करून तुम्ही ऑर्डर देऊ शकता. दुसऱ्या दिवशी तुम्हाला फ्रेश फ्रेश हुरडा घरपोच मिळेल.
आणि क्वांटिटी कमीत कमी किती पाहिजे?
कमीत कमी अर्धा किलो ऑर्डर करा, डिलिव्हरी चार्जेस लागणार नाही. पूर्ण पुण्यात 250 रुपयात अर्धा किलो हुरडा घरपोच आणि 1 किलो 500 रुपये.
1 किलो 500 रुपयाला. ऑर्डर करायची असेल, हुरडा खायची हुक्की आली तर नक्कीच ऑर्डर करा, ऑनलाईन तुम्हाला घरपोच मिळून जाईल.
भेळ पण मिळणार 80 रुपयात.
मॅडम टेस्ट करा.
नमस्कार, मी श्रीनिवास गडकरी बोलत आहे. आज राजेश माने यांचा khadad bandya या यूट्यूब चॅनलसह सगळ्यांना भेटताना अतिशय आनंद होत आहे.
हो, इथं बनवून देतो 70 रुपयात एक प्लेट. हुरडा भेळ 80 रुपये.
मी रायगड जिल्ह्यातला रोहा पेणचा आहे.
भेळ देऊ का प्लेट देऊ?
निवृत्तीनंतर इथं आलो, डबिंग आर्टिस्ट आहे. जर का कुणाला गरज वाटली, माझा आवाज सुटेबल वाटला तर मला नक्की बोलवा. माझा मोबाईल क्रमांक आहे 913 086 1304, 913 086 1304. धन्यवाद.
ही आपली हुरडा थाळी ही केवढ्याला असते? 80 रुपयाला आहे. याच्यामध्ये आपण बघू शकतो काय काय आहे. हुरडा आहे, शेंगदाणे चटणी आहे, गूळ आहे आणि हे गरमागरम आपण वाफ बघतोय कशा पद्धतीचे ही. आणि ही पूर्ण याच्यामध्ये काय काय आहे?
हो, ही पूर्ण हुरडा थाळी आहे. ही गोडी शेव आहे आमच्या बाजारातली, गावातल्या.
हुरडा आहे,
ही तिखट शेव आहे, ही शेंगदाणे चटणी आहे, हा गुळ पावडर आहे आणि हा हुरडा आहे.
क्वांटिटी एवढीच असते.
हो, सगळ्यांना याच्यात अनलिमिटेड थाळी 120 रुपयात जेवढं लागेल तेवढं काही पण घ्या.
या थाळीची काय काय किंमत आहे? क्या बात आहे. 120 रुपये भरा, भरपेट हुरडा खावा. धन्यवाद. कशी आहे टेस्ट? टेस्ट कशी आहे?
एकदम मस्त.
आधी कधी खाल्लेला आहे?
नाही, पहिल्यांदा खातोय मी. एकदम मस्त आहे.
ओके. मित्रांनो, हे मांडे खाण्यासाठी इथं जी लाईन लागलेली आहे ही लाईन आपण बघतो आणि ही तयार कशा पद्धतीने तयार होतात ते आपण मगाशी पाहिलेलं आहे. आणि आपल्याला जर मांडे खाण्याचा आनंद लुटायचा असेल तर हे बघा, ही भव्य असा आपल्या भाषेमधली छोटीशी पुरणपोळी, परंतु हे जळगावचा मांडे जे चुलीवर तयार केले जातात आणि ही मांडे खाण्यासाठीची भव्य अशी रांग या ठिकाणी आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा आपला इथला एपिसोड जो आहे या ठिकाणी आपण संपवणार आहोत. आज सगळे व्हेज आपण कव्हर केलेलं आहे, उद्या नॉनव्हेज कव्हर करण्यासाठी येणार आहोत. त्यामुळं आजचं चॅनल, आजचं व्हेज, तुम्ही व्हेज प्रेमी असाल तर भीमथडी जत्रेला नक्की भेट द्या. या ठिकाणी वेगवेगळे खाद्यपदार्थ आपल्यासाठी वाट बघतायत. आमचं khadad bandya channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.